Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा.
तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा.
नवी स्वप्ने, नवी क्षितिजे, सोबत नव्या शुभेच्छा.
नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखसमाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे व आरोग्याचे जावो.
नवीन वर्षात आपले जीवन आनंदीमय व सुखमय हो ही श्रीचरणी प्रार्थना. Satara news परिवाराकडून आमच्या असंख्य वाचक व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी कोमल वाघपवार आणि आपण पाहताय satara news. नवीन मराठी चित्रपट येतोय नवरदेव. हा चित्रपट संपूर्णतः शेतकरी राजा जो आहे आपला त्याच्यावरती डिपेंड आहे. आपण पाहूयात यांची काही कहाणी, या चित्रपट करत असताना यांच्या काही गप्पा गोष्टी आज आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर प्रथमतः या सिनेमाचे जे लेखक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः satara news मध्ये आपलं स्वागत. सर, मला या चित्रपटाबद्दल थोडंसं सांगाल का?
या चित्रपटाचं नाव आहे नवरदेव BSc agri. याच्यावरनं हे तर कळतं की नवरदेव आहे आणि तो BSc agri शिकलेला आहे. तर असाच काही विषय या सिनेमाचा आहे. पूर्ण गोष्ट तर मी सांगणार नाही, कारण ते तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघा, तिथे जास्त मजा येईल.
बरोबर. येस,
एक शेतकरी मुलगा आहे जो BSc agri झालेला आहे आणि गावातला पाटील आहे. त्याची घरची परिस्थिती पण खूप उत्तम आहे, खूप सगळं चांगलं आहे. आणि त्याचं स्वप्न आहे की मी जे शिकलो आहे त्याच्यात त्या नॉलेजमधून ते ज्ञान वापरून, ते माहिती तंत्रज्ञान वापरून गावातली शेती भारी करेल, माझं तर करेनच पण गावकऱ्यांचा पण विकास करेन. हे स्वप्न घेऊन तो गावाकडे येतो आणि त्याचबरोबर त्याच्या लग्नासाठी मुलगी बघतायत आणि मुलगी बघता बघता केवळ तो शेतकरी आहे म्हणून त्याला मुली नकार देत असतात. म्हणजे मुलींचं म्हणणं असतं की भिकाऱ्याशी लग्न करेन पण शेतकऱ्याशी करणार नाही, नोकरीवालाच हवा आणि आम्हाला शहरातच राहायचं आहे.
बरोबर. ही तर खरं सध्याची स्थिती आहे. परंतु तुम्ही स्वतः लेखक आहात, तर तुम्हाला हा विषय कसं काय सुचला?
हा विषय माझा मित्र जो आहे लेखक राम खाटमोडे, त्याला सुचलेली गोष्ट होती. कारण त्याच्या घरात असे बरेच त्याचे मित्र होते, काही त्याचे चुलत भाऊ होते की ज्यांच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती. म्हणजे दारात SUV पासून ते ट्रॅक्टरपर्यंत सगळं आहे, बंगला आहे घरात. म्हणजे घराचं दार बंद केल्यानंतर तुम्ही मुंबईमध्ये आहात किंवा लंडनमध्ये आहात असा भास होईल अशी घरातली परिस्थिती. पण तरीही केवळ मुलगा शेती करतो म्हणून त्यांच्याशी कुणी लग्न करायला तयार नाही. ह्यामुळे त्याला गोष्ट सुचली आणि मग आम्ही अनेक लोकांना भेटत गेलो या संदर्भात आणि त्यावेळी आम्हाला कळलं अरे हा लग्नाबरोबर शेतकऱ्यांचे आणखीही बरेच प्रॉब्लेम आहेत. मग आम्ही तेही त्याच्यात मांडण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही 4-5 वर्ष प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर आम्हाला यासाठी निर्माते मिळाले, मिलिंद लडगे सर. त्यांना भेटलो, त्यांना गोष्ट ऐकवली आणि मग आर्यन एज्युटेनमेंट अंतर्गत त्यांनी याची निर्मिती केली.
आपला हा जो सिनेमा आहे तो कधी प्रदर्शित होणार आहे?
हा 26 जानेवारी 2024ला प्रदर्शित होणार आहे. म्हणजे सकाळी झेंडावंदन करायचं आणि डायरेक्ट जिलबी खाऊन थिएटरला जायचं.
बरोबर, म्हणजे नक्कीच शेतकऱ्याचं जर गोष्ट आहे तर आपण पाहायला हरकत नाही. नवीन येणारे सिनेमे सर बरेच पाहिलेत, बरेच प्रत्येकाच्या गोष्टीवरती अवलंबून असतात, काहींची कथा मांडली जाते, परंतु शेतकऱ्याचं व्यथा मांडणारी आणि शेतकऱ्याला खरंच पाहायला गेलं तर ही सद्यस्थिती आहे. शेतकरी म्हटलं की मुली नकार देतात का माहीत नाही, पण बरेच प्रॉब्लेम्स असतात, ती तुम्ही कहाणी मांडताय.
आणि आम्हाला वाटतं की आमचा हा सिनेमा बघून अगदी पूर्ण काय खूप मोठी क्रांती नाही झाली तरी हरकत नाही, पण एक मुलगी जरी तयार झाली किंवा ॲटलिस्ट दृष्टिकोन जरी बदलला विचार करण्याचा थोडाफार, तरी आमचा सक्सेस असेल. आणि आम्ही मुळात राम आणि मी आम्ही दोघंही शेतकरी कुटुंबातले आहोत, त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी एक
बरोबर, ओके.
ओढ आहे.
हा चित्रपट करत असताना काही गमती जमती तुम्हाला जाणवल्या असतील? गावाकडचं करताय म्हणजे ऑफकोर्स जे हिरो हिरोईन आहेत त्यांनाही करायला थोडंसं टफ गेलं असेल, तर अशा काही गप्पा गोष्टी आम्हाला सांगाल?
खूप ह्या गप्पा गोष्टी आणि गमती जमती माझ्यापेक्षा आमचे हिरो हिरोईन जास्त चांगल्या पद्धतीने सांगतील, कारण मी सांगण्यापेक्षा लिहू शकतो.
येस येस, नक्कीच. या चित्रपटाच्या, या सिनेमाच्या ज्या मेन लीड हिरोईन आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्ते ताई.
हाय.
हॅलो, प्रथमतः तुमची ओळख करून द्या आम्हाला.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. सातारा न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांना हाय.
या चित्रपटामध्ये चित्रपट करत असताना तुमचा एकूण एक्सपिरियन्स कसा होता?
एकूण एक्सपिरियन्स सुंदर होता. आम्ही गावाकडे शूट केला, गावाचं सौंदर्य या सिनेमात दिसलंय. संजीव कुमार आमचे DOP आहेत, डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी. त्यांनी अप्रतिम गाव दाखवलंय. असं वाटतं सिनेमा बघून की आत्ताच जावं गावात आणि शेती करावी, इतकं सुंदर त्यांनी सगळं दाखवलंय.
अरे वा.
तर फार मजा आली सिनेमा करताना आणि खूप शांततेत हा सिनेमा पार पडला. काही गोंधळ नाही, घाई नाही, गडबड नाही. छान प्लॅनिंगने सुंदर स्क्रिप्ट घेऊन आमचे डिरेक्टर आहेत राम सर, त्यांनी अप्रतिम सिनेमा बनवलाय. तर नक्की बघा 26 जानेवारीला चित्रपटगृहात.
हा चित्रपट करत असताना तुमच्यासोबत जे हिरो आहेत, दादा आपल्या सोबतच आहेत, त्यांच्यासोबतच्या थोड्याशा गप्पा गोष्टी आम्हाला सांगाल का? एकूण तुमची केमिस्ट्री कशी होती दोघांची?
<laughs> सो हा नवरदेव आहे चित्रपटातला आणि त्याला जी मुलगी पसंत पडली आहे लग्नासाठी ती मी आहे. आता मला तो पसंत पडलाय का नाही किंवा मला शेतकऱ्याशी लग्न करायचं आहे का नाही, मग माझ्या भूमिकेला, हे तुम्हाला सिनेमातच कळेल. केमिस्ट्री म्हणायला गेलं तर आम्ही आधीपासूनच एकमेकांना ओळखत असल्यामुळे आम्हाला सेटवरती आम्ही खूप दंगा केला, मस्ती केली जेव्हा आम्हाला मध्ये मध्ये गॅप मिळायचा, आणि त्यामुळेच आम्ही सीन करताना जास्त इनपुट्स देऊ शकायचो एकमेकांना, जास्त आमचं छान गिव्ह अँड टेक होतं. त्याच्यामुळे आमचे सीन्स खूप रंगलेत आणि मजेशीर झाले.
गावाकडे असं शूट करताना छान वाटलं का?
हो, खूप छान वाटलं, फारच छान वाटलं. माझ्या कॅरेक्टर साठी मी माळकरी घालतात ती माळ घातली, तुळशीची माळ म्हणतात ना, हां, तुळशीची माळ घातली होती.
हा, येस, करेक्ट.
आणि मी खूप नॉनव्हेज खाणारी मुलगी आहे, पण ती माळ घातल्यानंतर मला वेगळंच काहीतरी वाटलं आणि मग नॉनव्हेजच माझं बंद झालं शूटिंगच्या काळामध्ये.
हो.
असं एक वेगळाच अनुभव मला आला या कॅरेक्टरच्या निमित्ताने. नंतर शूट संपल्यावर काही दिवस ती माळ मी तशीच ठेवली, नंतर जेव्हा खावंसं वाटलं तेव्हा ती काढली. <laughs>
Okay, okay. चित्रपटामधले जे सॉन्ग्स आहेत, गाणी आहेत, याबद्दल थोडं काही सांगाल का?
भेटणार कधी नवरदेवा नवरी हे आमचं गाणं आता सध्या सगळीकडे वाजतंय, ट्रेंडिंगला जातंय, लोकं त्याच्यावर रील्स करतायत, ते आम्हाला पाठवतात, आम्हाला टॅग करतायत. तुम्ही गेले नसतील तर तुम्हीही करा रील्स, आणि गाणं ऐकलं नसेल तर पहिले यूट्यूबवर जाऊन गाणं ऐका आणि बघा. तर ते जोरदार वाजतंच आहे. आणि आमचं दुसरं गाणं आलेलं आहे, जो की एक रॅप आहे, जो शेतकऱ्याची व्यथा मांडणारा रॅप आहे, जो प्रचंड पॉवरफुल लिहिला आहे आणि कमाल झाला आहे. तर तोही ऐका.
येस, नक्कीच. यावेळी आता आपण सध्या चित्रपटाच्या ताईंसोबत चित्रपट करत असताना त्यांना मोलाची साथ देणारे आपले हिरो या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहोत. नमस्कार दादा, प्रथमतः सातारा न्यूज स्टुडिओमध्ये आपले स्वागत. हा चित्रपट करताना तुम्हाला कसं वाटलं?
येस. आत्ता तुम्ही माझी हिरो म्हणून ओळख करून दिलीत. मी जरी हिरो असलो तरी मी मुद्दाम घेऊन उभा आहे. माझ्या सोबतीने अतिशय ताकदीचे आणि सिनियर कलाकार या सिनेमात आहेत. प्रियदर्शिनी जी स्वतःच्या आत्ता बोलल्या, मकरंद अनासपुरे सर जे आता किंगच आहेत ऍक्टर म्हणून, प्रवीण तरडे सर जे काय आहे आता मी बोलायलाच नको नव्याने त्यांच्याबद्दल, हार्दिक जोशी, आपल्या सनीची भूमिका करणारा तानाजी गलगुंडे, गार्गी फुले, नेहा शितोळे आणि रमेश परदेशी म्हणजे आपले लाडके पिट्याभाई.
येस, बरोबर.
तर मी हिरो असलो तरी ही सगळी मंडळी या सिनेमात आहेत आणि अतिशय महत्त्वाचा सिनेमा आहे हा. मग विषय आता विनोदजींनी सांगितलं, जे आमचे लेखक आहेत, की शेतकऱ्यांच्या लग्नाच्या प्रश्नावर हा सिनेमा आहे. पण विषय जरी गंभीर असला तरी सिनेमा अतिशय एन्जॉयबल झालाय. आपण अशी ती स्वीट पिल ज्याला आपण म्हणतो ना, की गोड खायला घालून त्याच्यातनं औषध पोटात देणं, तशा पद्धतीचा हा चित्रपट आहे की सहकुटुंब पाहावा असं सगळ्यांनी एन्जॉय करता येईल असा सिनेमा आहे, पण विषय गंभीर मांडला.
ओके. हा चित्रपट करत असताना ताईंसोबत तुमच्या ज्या गप्पा गोष्टी झाल्या, असे काही आनंदी क्षण आमच्यासोबत शेअर कराल का?
ते सगळे आनंदी क्षण सिनेमातच दिसलेत, त्यामुळे मी आत्ता नव्याने त्याबद्दल काही बोलणं यात अर्थ नाही. पण ती आत्ता म्हणाली त्याप्रमाणे आमची ओळख फार जुनी आहे आणि त्यामुळे सीन्स करताना वगैरे मजा येते खूपच.
एक आणखी प्रश्न, मकरंद अनासपुरे सर सगळ्यांनाच माहिती आहेत की किती कॉमेडी करतात, त्यांच्यासोबत काम करताना कसं वाटलं?
अहो, आम्ही हसायचोच सीनमध्ये, किती वेळेला सीन अर्धवट राहायचा आणि आम्ही हसत सुटायचो, मग परत सीन अख्खा करायला लागायचा. त्याचा आमच्या दिग्दर्शक लेखक यांना जरा त्रास झाला, कारण की वेळ जायचा त्यामुळे सेटवर. पण मकरंद सर फारच मोठे नट आहेत, मोठे कलाकार आहेत, त्यामुळे मग ही आम्ही त्यांना दिलेली दादच आहे की आम्हाला कंट्रोल न होऊन सीनमध्ये हसू येणं खूपच भारी येते.
अच्छा. हा संपूर्ण जो सिनेमा आहे याचं शूटिंग कुठे झालेलं आहे?
भोर नसरापूरच्या आसपास गावांमध्ये आम्ही शूटिंग केलं त्याचं.
गावाकडची लाईफ तुम्हाला कशी वाटली?
खूप वेळेला पूर्वी मी अनुभवली आहे, त्यामुळे काय जशी वाटायची तशीच वाटली. उत्तम, शहरापेक्षा फार शांत, जास्त पॉझिटिव्ह आणि मला फार आवडतंच गावाकडे राहायला.
अच्छा. Okay, very good. जसं की तुमचा यामध्ये रोल आहे की तुम्ही एक ॲग्रिकल्चर म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आहेत यामध्ये आणि तुम्हाला बायको भेटत नाही, नवरी भेटत नाहीये, तर याबद्दल तुम्ही रिअल लाईफमध्ये आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
की पिक्चर बघा 26 तारखेला. तुम्हाला जर हा प्रश्न समस्या असेल तर त्याचं उत्तर आमच्या सिनेमात दिलेलं आहे. अगदी खरोखर मी प्रमोशन म्हणून म्हणत नाही, फक्त म्हणजे विस्तृत पद्धतीने हा प्रश्न हाताळला गेलाय. तर मी ते वरवर बोलणार, मोघम बोलणार तरी बोलायचं तर म्हणजे साधा विषय हा आहे की शेती ही खरी म्हणजे शेतकरी हा मातीशी व्यवहार आहे त्याचा, त्याचं थेट निसर्गाशी नातं आहे. म्हणजे ते अगदी मोजक्या काही क्षेत्रांपैकी आहे ज्याचं थेट अवलंबून आता निसर्गावर आहे. तर अशा व्यक्तीवर आपण विश्वास न ठेवता त्याला डावलतो, त्याच्याबरोबर कुटुंब करायला आपण दजावत नाही आणि आपल्या शहराकडेच धाव घ्यायची आहे, तर ही समस्याच आहे, तीच या सिनेमातनं मांडलेली आहे.
बरोबर.
आणि अर्थात तसं करू नये यासाठीच मांडली. असा प्रश्न नक्कीच नाही की बरोबर आहे तुम्ही नका करू शेतकऱ्यांशी लग्न, असं अर्थात म्हटलेलं नाही सिनेमात. तर काय नेमकं मांडलंय आमच्या राम सरांनी आणि विनोद सरांनी हे सिनेमा पाहिल्यावर कळेल. प्रजासत्ताक दिनाला येतोय हो सिनेमा, इतका महत्वाच्या दिवशी शेतकऱ्यांवर फिल्म येते तर आवर्जून लोकांनी पाहावी असं वाटतं.
या चित्रपटामध्ये इंदलकर ताईंची म्हणजेच आपल्या या चित्रपटामध्ये असणाऱ्या हिरोईनची मैत्रीण या ठिकाणी आहे. बघूया त्यांची भूमिका काय आहे, कशा पद्धतीनं नक्की त्यांना कोऑपरेट केलेलं आहे. इंदलकर ताईंची यामध्ये मैत्रीण दाखवलेली आहे, तर एकूण एक्सपिरियन्स कसा होता आणि नक्की काय भूमिका केली आहे तुम्ही यामध्ये?
हां. खरं तर आपली जी लीड आहे सुकन्या म्हणजेच प्रियदर्शिनी, तिच्या मैत्रिणीचा रोल होता. आणि एक्सपिरियन्स सांगायचा गेला तर माझं विनोदनं कास्टिंग केलं होतं आणि त्यांना मला सांगितलं की असं असं मैत्रिणीची भूमिका आहे, जी कॉलेज फ्रेंड आहे तिची. आणि ठीक आहे, शूटचा फर्स्ट डे होता, माझा 6चा कॉल टाईम होता आणि ऑफकोर्स जर पुण्याला जायचं तर आपल्याला इथून 2 तास लागतातच आणि मग बसनी वगैरे जाणं ते सगळं शक्य नव्हतं. सो मी पहाटे 4ला साताऱ्यातून निघाले होते आणि मी 6ला डॉट सेटवर पोहोचले.
हो.
गेल्यानंतर पहिलाच सीन माझा होता आणि मला असं झालं की यार ठीक आहे, मी कोणाला ओळखत नाही इथं किंवा एवढे मोठे मोठे सेलिब्रिटी तर त्यांच्यासोबत माझं सीन आहेत तर कसं काय वगैरे. पण ज्यावेळी आम्ही रीडिंग केलं, पहिलाच सीन मला या दोघांनी इतकं कम्फर्टेबल केलं आणि जसं आमचं रीडिंग झालं, आमचे राम सर म्हणजे दिग्दर्शक आहेत, ते एकदम हसले माझा डायलॉग झाल्यानंतर आणि मला झालं की हा अच्छा हो रहा है अपना, <laughs> चलो चलो ठीक आहे.
दिग्दर्शक आहेत, बरोबर.
सो मग त्याच्यानंतर सलग माझे 3 सीन होते आणि मस्त मजा आली. महत्त्वाचं काय, तिथं गेल्यानंतर जे लीड आपल्याला कम्फर्टेबल करतात त्याच्यानंतर एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. राम सर असेल जे दिग्दर्शक आहेत, त्यांनी खूप छान समजून सांगितल्या गोष्टी. विनोद असेल ज्यांना माझं कास्टिंग केलं एवढा विश्वास ठेवून, सो एवढ्या मोठ्या मूवीला मला काम करता आलं. सो हे ऑफकोर्स लक आहे.
फर्स्ट टाइम केलं का तुम्ही या मकरंद सरांसोबत आणि या टीम सोबत पहिल्यांदाच काम केलंय का?
हां, मी या टीमसोबत पहिल्यांदाच काम केलं. मी आधी
तर मग एकूण एक्सपिरियन्स कसा होता?
एकूण एक्सपिरियन्स अगेन तोच होता माझं. मला वाटतंय पहिल्या दिवशी 3 सीन झाल्यानंतर परत एकदा एक दिवस शेड्यूल लागलं. त्या दिवशीही मला वाटतं मेन मेन कास्ट होते आणि त्यांच्यासोबत सीन होता. सो ओव्हरऑल मजा झाली.
ओके. या पिक्चरमध्ये खूपच फन केलेली आहे तुम्ही, मज्जा केलेली आहे ओव्हरऑल.
हां. <laughs>
तर मला आणखी एक विचारायचं आहे, तुम्ही साताऱ्यातूनच आहात आणि यामध्ये शेतकऱ्याची व्यथा मांडली आहे, तर या मूवीमध्ये तुमचा शेतकऱ्यावरती असा एखादा काही डायलॉग आहे का?
तसा तर नाही आहे, पण शेतकऱ्याला ज्यावेळी नाकारणारी मुलगी जिथं आहे तिथं काही सीन असे फनी आहेत आमच्या दोघींचे किंवा काही सीन माझे क्षितिजबरोबर असताना असं आहे की मी सरळ सांगते की ती नाही आली आहे कॉलेजला किंवा तिचा विषय सोडून दे, तिचं लग्न ठरलं वगैरे वगैरे. पण ज्यावेळी ॲक्च्युअल मला तिच्यासोबत बोलायची संधी मिळते त्यावेळी मी तिला रिअलमध्ये विचारते की खरंच तू असं करणार आहेस का, किंवा तू का मग गोष्टींचे डिसिजन्स घेत नाही आहेत जर इतक्या चांगल्या गोष्टी आहेत तर. कारण ती अप्रिशिएट तर करते गोष्टींना, शेतकऱ्याला ॲप्रिशिएट तर करते, पण ॲक्च्युअल ज्यावेळी काही ठोस भूमिका घ्यायचं त्यावेळी घेत नाही आहे. मग ते थोडं कन्व्हर्सेशन आता मी फार एक्सप्लेन नाही करू शकत, त्यासाठी सिनेमा तुम्हाला बघायलाच हवा आहे 26 जानेवारीला. 26 जानेवारीला सिनेमा येतोय नवरदेव BSc agri. नक्की जाऊन बघा. आपला महाराष्ट्र शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांची व्यथा किंवा सदन शेतकरी कसा असतो हे जर बघायचं असेल तर नक्की नवरदेव BSc agri.
Thank you. या चित्रपटामध्ये आणखी काही रोल केलेले आहेत आणि ते आज आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून कशा पद्धतीनं हा चित्रपट करताना त्यांच्या मौज मस्ती कशी होती, त्यांचा रोल काय होता आणि त्यांना चित्रपट कसा वाटला, गावाकडचं शूटिंग कसं वाटलं. नमस्कार, प्रथमतः सातारा न्यूज स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. यांना तर कोण नाही ओळखत, सगळेच ओळखत असतील.
नाही नाही, न ओळखणारी.
मला येते.
तरी आमच्या प्रेक्षकांसाठी तुमची थोडीशी ओळख आणि एखादा डायलॉग होऊ द्यात या चित्रपटातला.
हां. माझं नाव तानाजी आणि या चित्रपटात मी सनी नावाची भूमिका करतोय. सनी जो गावातला फोटोग्राफर आहे, आगाऊ फोटोग्राफर, की जो खूप गावातला तर आपण इमॅजिन करू शकतो की गोंधळ घालणारा असा तो फोटोग्राफर आहे. आणि डायलॉग आता मला वाटतं 26 जानेवारीलाच बघायला पाहिजेत.
नक्की नक्की.
<laughs> हम्म.
चित्रपट करत असताना काही मजा, मौज मस्ती तुम्ही जी केली इतरांसोबत, त्यातले काही क्षण सांगा.
हम्म. हां, एक किस्सा असा आहे, एक किस्सा सांगतो. एक सीन होता आमचा एका गावात. भोरमधलीच बऱ्याच ठिकाणी गावात आम्ही शूट केले, तर त्यातल्या एका गावात आमचा सीन होता आणि दुपारचा सीन होता. मग दुपारी असा सीन लागला आहे आणि एक व्यक्ती आमच्या मागं तो उभा होता. मग तो आला, आम्हाला भेटला, आमच्याबरोबर फोटो काढलं आणि फोटो काढून झाल्यानंतर मला म्हणला की इथं आमचं किराणा दुकान आहे, तर या आमच्या किराणा दुकानात या, चहा पाणी वगैरे करूया.
अच्छा.
म्हणजे एवढं सगळं व्यवस्थित बोलला. ठीक आहे म्हणलं, करूया सीन झाल्यानंतर.
हम्म.
आणि दुपारी तो सीन लागला होता. ती सीन होईपर्यंत संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी परत दुसरा सीन लागला आमचा. आणि संध्याकाळी सीन लागल्यानंतर सीनची प्रॅक्टिस झाली, काही जणांचं क्लोज चालू आहेत, सीन निमार्द झाला होता आणि मी साईडला खुर्चीवर बसलो होतो. मग तोच व्यक्ती जो दुपारी एवढा प्रेमानं बोलला तो आला, मला म्हणलं उठ. मी म्हणलं अचानक याला काय झालं, उठ काय? मी म्हणलं का? म्हणलं मी म्हणतोय म्हणून उठायचं. मी म्हणलं का पण माझं घर आहे म्हणलं.
अरे,
हो, त्यानं पाक दम बिम दिला. मग मी उठलो, ह्यांच्याकडे गेलो, अरे म्हणलं ती दम द्यायला लागले मला, काय हा काय भानगड आहे.
थोडक्यात गावाकडचे लोक.
तर त्या व्यक्तीचं ते घर होतं आणि तो माणूस जरा टाकून आलता.
अच्छा.
टाकून आल्यामुळे त्याचं म्हणणं होतं की आता हे माझं घर आहे, तर आता सीन इथं करायचं नाही आणि शूटिंग बंद, मी शूटिंग होऊन देत नसतो.
अरे बरोबर. बंद.
पण ह्यांनी सगळ्यांनी त्या व्यक्तीला साईडला नेला, साईडला नेऊन थोडं शांत केलं आणि ते सीन आमचा लवकरात लवकर आम्ही आटोपला आणि तिथनं निघालो आम्ही.
निघालो. एक मज्जा खूप आलेली दिसते.
हं.
गावाकडे शूट करत असताना तिथेही काही शेतकरी असतील, तर त्यांची भूमिका कशी होती, म्हणजे ते तुमच्याकडे कसे पाहत होते?
हम्म. नाही, शेतकरी खूप सहकार्य करायचे. मुळात मीच एका शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं मी सिनेमा करायच्या अगोदर शेतीच करायचो. आज आता माझ्या घरची शेती करतात, मध्ये आधी जाऊन मी त्यांना सहकार्य करतो. शेतकऱ्यांची कधी कुणाला अडचणच नाही.
बरोबर.
आणि शेतकरी हा लय म्हणजे जरी तो पैशानी श्रीमंत नसला तरी मनाने खूप श्रीमंत माणूस आहे. त्यामुळे तो कधी कोणाला अडचण येऊन देत नाही आणि तो सहकार्याची भावना शेतकऱ्याची पहिल्यापासूनच आहे.
डेफिनेटली.
म्हणजे शेतकऱ्याकडून कधीच कुणाला काही प्रॉब्लेम आजपर्यंत तर नाही झाले.
या चित्रपटात आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
26 जानेवारीला जाऊन हा चित्रपट बघा. बरेच प्रश्न तुम्हाला पडतील, बऱ्याच प्रश्नांची उत्तर मिळतील. आणि कदाचित आता प्रत्येकाच्या हिशोबाने की कदाचित शेतकऱ्याच्या मुलाला मुली द्यायला कोण प्रवृत्त होईल.
बरोबर.
या सगळ्या गप्पा गोष्टी ऐकून मी तर खूप एक्सायटेड आहे. पिक्चर कधी एकदा येतोय आणि चित्रपट आपण कधी एकदा पाहतोय असं झालेलं आहे. आज आणखी काही कलाकार या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. दादा नमस्ते, तुमचं सातारा न्यूजमध्ये स्वागत.
या.
या चित्रपटामध्ये तुमचा रोल कसा आहे?
नमस्कार, मी आर्यन्स एड्युटेनमेंटतर्फे, प्रोडक्शन हाऊसतर्फे आहे. मी बेसिकली जे काही ऑपरेशन्स होते, मी म्हणजे मूवीमध्ये मी ॲक्ट नाही केलेलं आहे, बट जे काही ऑपरेशनल गोष्टी होते, पूर्ण प्रोजेक्टचा मी कोऑर्डिनेशन करत होतो आणि या मूवीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी वगैरे. बेसिकली आमचे स्कूल्स आहेत, प्लस त्याच्यामध्ये आमची शेती पण आहे 700 एकर आर्यन्स एड्युटेनमेंटची.
अच्छा, अरे वा वा.
आणि प्लस आमचे जे ओनर आहेत त्यांचं नाव मिस्टर मिलिंद लडगे म्हणून आहे. ते या स्टोरीशी म्हणजे राम सर आणि विनोद सर जेव्हा आले होते आमच्याकडे, तर शेतकरी आणि शेती फार जवळून बघितल्यामुळं ते रिलेट करणं आलं आम्हाला आणि स्टोरी भावलं आम्हाला. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी आणि शेतकरींना जे जे व्यथा आहेत, दोन गंभीर समस्या, हे फार हलके फुलके म्हणजे कॉमेडी पद्धतीने लोकांपर्यंत पोचावा आणि त्याचा एक इम्पॅक्ट लोकांपर्यंत जावा, यासाठी आम्ही हे पिक्चर प्रोड्यूस केलं. आणि हे पहिल्यांदाच एक्सपिरियन्स असल्यामुळं सगळ्या कलाकारांचं किंवा इतर सगळ्यांचा एक्सपिरियन्स छान होता. तर नक्कीच सगळेजणं बघा, खूप धमाल आणि मस्त मूवी आहे. आणि लवकरच आमचं एक रॅप सॉन्ग रिलीज होतं आहे, तर तेही तुम्ही यूट्यूबवर जाऊन ऐका. खूप अंगावर काटा येईल असं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांबद्दल वर्णन केलेलं आहे, तर तेही बघा. आणि 26 जानेवारीला आमचं मूवी रिलीज होती आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र. प्लीज पहा. Thank you.
Thank you sir, thank you. नवीन येऊ पाहणारा नवरदेव BSc agri, शेतकऱ्यांच्या मुलावरती किंवा शेतकऱ्यावरती अवलंबून असणारा हा चित्रपट आता प्रदर्शित होणार आहे 26 जानेवारीला. यांच्याकडून आपण ज्या त्यांच्या संपूर्ण टीमकडून गप्पा गोष्टी ज्या ऐकल्या त्यामधून मी तर फार उत्सुक आहे. नक्कीच तुम्ही उत्सुक असाल तर 26 जानेवारीला नक्की हा चित्रपट पाहायला विसरू नका. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.